बोला, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? प्लीज लाईक करा, कमेंट करा. हेलो भाभी, हेलो. कहाँ से हैं आप? लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चैनल पे कोई नया है तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए. हाय, thank you. 2 number like. Royal शेतकरी दादा आलेले आहेत, हाय म्हणतायत. हाय दादा, जेवण झालं का? प्लीज लाईव्हला लाईक करा.
चष्मा पप्पासनी घेऊन आलाय.
आणला का? होय.
बाय बाय खोळ, बाय बाय. आम्ही खोळा खोळा आम्ही.
आजच्या लगेच मिळाला.
होय, काढले ते नंबर त्याचे.
आणि ते काय?
ड्रॉप्स आहेत.
कसलं?
डोळ्यात घालायचं. ए ए, ए, घाल नको हे, दयानंद जाधवचा आहे ते.
काय?
नाही दादा, अजून जेवण बनवत आहे. होय, माळी नाव आहे आमचं.
कोण?
मला वाटलं तुम्हाला केला.
नाही नाही. ते बायकोच आहे ते.
बॉक्स बी कसला करून घेतलाय बघ.
समोर केलं आपल्या इथे.
कुठं नवीन झाले ते?
कुठं नवीन झाले आणि?
ठीक झाले की. तुम्ही माळे आहे का? हो हो हो, माळे आहे मी दादा.
आवाज कमी करा म्हणा जरा.
पप्पा, आवाज कमी करा. आवाज कमी करा.
होय, लिंगायत माळी आहे आम्ही दादा. पाणी आणजा ते दोन घरी. उद्याला आणायला नाही आणजा. हात धु. भाकरी बनवत आहे दादा. निवांत आहे बघा. तुमचं काय चाललंय? झालं का शेतातलं काम? हा हा. आता निवांत मग. ज्वारी मणी तेन. हा हा. मग आता काय निवांत. 15 क्विंटल झाली का? हा हा. कामाला सुरुवात. हा हा. दुसऱ्यांच्याच कामाला जाताय का मग आता? जतला. हा हा हा. होय, बसून काय करायचं मग?
900 रुपये रोजचा. हा हा हा, चांगला आहे की पगार मग दादा. आता सध्या दुसऱ्यांच्या कामाला गेलेलं परवडते. बिन भांडवली धंदा म्हणायचा आपला तो.
खूप उपकार झाले आज तुमच्या मदतीने जावई बापूंनी
5500 आठवडाभरात. हो हो, बरोबर आहे.
खूप खूप आभार. प्लीज पण मला thank you म्हणू नका.
होय, 5500 आठवड्याभरात बरं पडतंय ती.
खरं तर माझं चुकलं नाही, शेवटी मला देवाने योग्य ते करण्याची बुद्धी दिली.
दुसऱ्यांच्यात कामाला गेलेलंच बरं पडतंय आता.
सहानुभूती दाखवण्याची काही गरज नाही खरं. या केसमध्ये तू एक महत्वाची साक्षीदार आहेस म्हणून आपल्याला इथे यावं लागलं.
5000 आठ. होय होय, बरोबर आहे की.
उगाच जास्त विचार
पेट्रोलला जातात 500 रुपये का?
साक्षीसारखं कोणतीच लायकी असते म्हणून तर त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आम्ही दोघांनी त्या वाघ कॉन्टॅक्टच तोडलेला त्यामुळे.
शेतीमध्ये काही परवडत नाही. होय होय, परवडत नाही शेतीत.
ॲडव्होकेट अगदी खरं. तुम्ही आज केस
कमी करायची मी कशाला चालू केलेली तास?
हे सगळं
म्हणजे तुम्ही एकटे बडबड आलं वाटतं तुम्हाला. पेट्रोल जातं 500 रुपयेचा. हा हा, बरोबर आहे. शेतीमध्ये काय परवडत नाही दादा, आता खूप महागाई आणि ठेव तिथं खाली, खाली ठेव.
जरा खाली जाऊन आलो मी.
कुणीकडे खाली चाललायस बाळ तू? इकडे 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 ये म्हणाले तुला.
खाली म्हणजे कुठं सांग?
आम्ही काय पोर पोर आम्ही खेळणार आहे आम्ही. लपन दाखवून खेळत खेळत
तिकडे जाणार नाहीस ना खाली? तिकडं खाली जाणार नाहीस ना?
म्हणजे जाणार की बाई लपा दुपारी जाणार एक अर्धा तास देतो.
लवकर ये. कामाला गेलेलं सगळ्यात भारी, मजेत. हो, बिन भांडवली धंदा, नो टेन्शन. दोन वेळा चहा दिवसभरात. होय, कामाला गेलेलंच परवडते दादा दुसऱ्यांच्या. आता सगळं स्वतःचे पैसे गुंतवून ते स्वतःच्या धंद्यापेक्षा दुसऱ्यांच्यात कामाला गेलेलं परवडते. कुठून काम करायला गेले की निवांत आपलं. स्वतः धंद्याला पण सगळे पैसे गुंतवा, ते पण कस्टमर झाले तर बरं, नाही तर काय सगळं अंगावरच. आणि शेती पण परवडत नाही आता. शेतीत पण आता नांगरण हे ते सगळं वाढलंय. दिवसभरला चल घरला. होय होय, बरोबर आहे. तेच बरोबर आहे दादा.
चड्डी कुठे आहे ग?
असेल बघ त्यातच, तिथेच असणार बघ. होय, बरोबर आहे. तेच बरं दुसऱ्यांच्यात कामाला गेलेलं. भाजी कसली बनवली आज? आता पिठलं बनवणार आहे बघा. खूप दिवस झालं खाल्लेलं नाही. आज पिठलं खाऊ वाटायला, त्यामुळे पिठलं बनवणार आहे आता. स्वयंपाक काय करताय तू पण? हो, कराले ना. इकडं बोलत बोल, तिकडं भाकरी बडवा.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
तुमचं पुरवा हा.
आणि कडी घालून बाहेर निघालाय.
तुम्हाला एवढं लक्ष देता आलं नाही व्हय तिथं. दूध आणलं का?
नाही, घेऊन येतो की.
आता तो कवा येतोय काय माहित. तिथं खाली असला तर बरं. आ.
कुणाला सांगायचं म्हणलं आता?
तुम्ही तिथल्या तिथं असून तुमच्या.